थांबा, मला आधी विषय तर कळू द्या.
नाही नाही रोड तुम्हाला आपला टोल घ्यायचा नाही कोणाचाच.
हा, मग त्याच्याशी आमचा काही विषय नाही.
तुम्ही मगाशी म्हणले आमच्या रोजगाराचं काय?
ते नंतर
पण ते केव्हा तुम्ही काय बोललेले, दादा टोल नाका बंद करणार आहे.
मग का बंद करणार हे विचारलं का?
हो, बंद करायला चालेल.
अरे ते जाऊ द्या, विषय असा सरळ सोपा आहे, तुम्ही वेगळंच काहीतरी बोलता, तुम्हाला जरा माइंड वेगळंच आहे, हे पण काहीतरी वेगळं सांगतात त्यांना.
पण आता ते
रोडचं काम चालू आहे, रस्ता चालू आहे.
प्रश्न असा आहे, इथं माणसं मरतात की नाही? या आठ पंधरा दिवसामध्ये एक माणसाने सांगावं की इथल्या अँब्युलन्सने सहकार्य केलं, ही माणसं भेटायला दवाखान्यात आली, मीच होतो ना त्यांच्या मैतीला, मीच होतो, दहावीला मी होतो, मदती करायला मीच होतो. यांचा नुसता हा व्यापारीकरण जे चालले, आज टोल कशाला पाहिजे? रस्ता पूर्ण करा, टोल चालू करा,
त्याच्याशी आम्ही काही नाही बोलू शकत, कारण ते हा आमचा विषय कामगारांचा हा विषय
हा त्यांचा विषय नाही ना.
कर्मचारी त्यांचा काय संबंध आहे?
नाहीये. हा एन एच आय शी डायरेक्ट किंवा वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या.
हा जर समजा हा विषय हा विषय माझा आणि शासनाचा आहे.
आम्ही तेच करू राहिलो लोकलला.
हा हा वरिष्ठ
लोकलला ते सांगितलं, कामगारांचा याच्यात
अरे बाबा तुझा विषय फक्त बोलायचा, तू काहीतरी वेगळं सांग त्यांना.
अधिकाऱ्यांचा विषय तो
बोला ना.
नाही. त्यांनी तेच सांगितलं, कामगारांचा विषय नाहीये, तर मग आम्हाला काही नाही बोलायचं. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं आणि ते रोडचं ते ते बोलतील, मग आम्ही नाही काही बोलू शकत त्याच्यावर.
सोमवार सोमवार मंडे से मैं टोल यहाँ का किसी हालत में यहाँ तक पूरा काम होगा तब तक चालू नहीं करूंगा, और जो मैं बोलूंगा वही होने वाला है यहाँ पे, ऐसा कोई आके बोलेगा भी नहीं,
सर, जो आपका आदेश. सर, जो आदेश आपका.
क्योंकि हम कंपनी एजेंसी है, लोकल लोगों की बात अलग है.
तुझी माणूस काय म्हणतो? रोजगार
तर मग तोपर्यंत, जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत
ते सुरेश वाणी
तुमचा पगार चालू आहे.
आमच्या रोजगारांचं काय?
सुरेश वाणी पैसे देतील, सुरेश वाणी सुरेश वाणी पैसे देतील. हे बघा, अरे बाबा तुमच्या कुटुंबाच्या पेक्षा इथं माणसं मरतायत ना त्यांना, अरे त्या लोक कुठून देणार तुम्हाला पैसे जे
आमचे पन्नास कुटुंब चालतात, पण मग आम्ही रोजगारासाठी कुठं जायचं?
टोल नाका नव्हता तेव्हा कुठे
मरतायत ते?
हा?
जात होते तुम्ही? टोल नाका नव्हता होता नव्हता त्यावेळेला
आपण आता रोजगार भेटतोय ना, तर मग आम्ही रोजगाराचं काय करायचं?
अरे ते नाही,
सगळीच पोरं काम
हे यांना सांगा ना तुम्ही.
अरे असले हे सुरेश वाणी देतील त्यांच्या खिशातले पैसे. हे लावा लाव्या करायला बसले तिथं, यांना घेणं नाही पडले, पब्लिक मारतायत तर. सुरेश वाणींना पब्लिकचा घेणं देणं नाही. ही बातमी लाईव्ह व्हायला पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रात. वाणी साहेब
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह चालू आहे.
जायला पाहिजे. त्याचं कारण सांगतोय, मला सांगा इथं आपण कशासाठी टाईट टोल घेणार? आता दहा वर्ष आपण घेतोय, का घेतो आपण?
रस्ता.
आपण त्यांना आपण रस्ता चांगला दिला म्हणून. आता काय घ्यायचं सांगा बघू, द्या बरं उत्तर मला सांगा.
मग आता काम चालू आहे ना दादा,
मग काम जा पूर्ण करा आणि टोल चालू करा बघू.
पण मग तोपर्यंत आमच्या रोजगाराचं काय?
तोपर्यंत तुमची कंपनी ज्यांनी तुम्हाला कामाला ठेवले, ऐकलं ना, ज्यांनी तुम्हाला कामाला ठेवलं त्यांना विचारायचं ना ताई, तुम्हाला कोणी कामावर ठेवले ते ते तुम्ही तुम्ही त्याला जावा विचारायचा.
पण ते तर कंपनीने.
रस्ता पूर्ण करा, लोकांच्या शिवाय शाप आम्ही खाणार नाही, त्यांच्या टाळूवरचं लोणी खायला आम्ही मोकळे नाहीत. आणि ह्या हाताने उचलली रक्ताच्या थारोटली पोरं आम्ही आत्ता एवढ्यात. एक माणूस आलता का मला सांगा हॉस्पिटलला, मला एक माणूस दाखवाय तुमच्यातला.
तुम्ही यांच्याकडं लीजवर आहात, यांना म्हणा की बाबा आम्हाला पगार घरी बसून द्या, तुम्ही हे काम तुम्ही काढले लवकर पूर्ण करा आणि आम्हाला घरी बसून पगार द्या. हे भांडण कुणाशी पाहिजे तुमचं?
कंपनी.
मग संपला विषय, कुठं प्रश्न उत्तर होणार इथे आज? हे काय सांगता सुरेश वाणी तुम्हाला?
अहो आम्ही सांगत नाही, ते मगाशी असं म्हणाले दादा, ते मगाशी म्हणाले.
मी सांगतो तुम्हाला, जाऊ वाणी साहेब, हे बघा तुम्हाला मी सांगतो, या शिवभूमीचा वाटोळ करायचा कुणाला अधिकार नाही. इथे माणसं मरतात, एक आला नाही, एक मायका लाल आला नाही कुणी, एक मायका लाल. काय सांगता तुम्ही आम्हाला? चला आमच्या जीवाच्या चिंधड्या चिंधड्या होतात. काल माणसं मेली, जेवलो नाही काल सकाळपर्यंत. काय सांगता तुम्ही आम्हाला? तुम्हाला काय वाटतं लोकप्रतिनिधी चेष्टेचा विषय शरद सोनवणे काय? कोण मरतंय, कोणाच्या घरात जातंय? जावा बरं, आज काय परिस्थिती, सकाळीच गेलतो उठून, काय परिस्थिती जाऊन त्या लोकांच्या घरात खायला नाही पीठ घरात त्यांच्या. माझा सरळ सांगणं आहे, कुठल्याही गोष्टीवर राजकारण चोवीस तास नाही करायचं, कोणीच नाही करायचं. जे वास्तव्य ते आपण स्वीकारलं पाहिजे. का मी आज सकाळपासून तुम्हाला कुठे फिरलोय डिवायडर घालायला? का बरं? कारण काय पडलं मला?
तुम्ही एवढं चिडायचं कारण काय?
याच्या असे उलटे पालटे फालतू प्रश्न विचारले.
फालतू विचारलेच नाही तुम्ही, खातरजमा नाही केली.
अरे तुम्हाला जे रोजगाराचं पडले त्याला तुम्ही त्याला रोजगार, तुम्हाला तुम्हाला वाटतंय ना काय लायकी बोलताय तुम्ही वाणी, काय लायकीने बोलतोय आपण?
अहो आम्ही नाही म्हणलं, ते म्हणले. अहो काय बोलतो? हो कोण म्हणलं रोजगाराचा विषय?
तर जाऊ द्या तुम्ही, ठीक आहे काय ते.
अरे वा, हे काय तुमचं म्हणजे तुम्ही काय डबल बाजूने खेळता काय पब्लिक बरोबर सुद्धा?
अहो, त्यांना विचार दादा.
अरे म्हणजे तुम्हाला विचारतो, इज्जत करतो म्हणजे तुम्ही कसे वागणार का आमच्याशी?
बरं दादा ठीक आहे,
अरे आम्हाला काय वाटतं तुम्ही आम्हाला विचारलं कधी आयुष्यात?
शांत व्हा प्लीज जरा.
साहेब त्याच्या खिशातला पैसा तू एखाद्या गरीबाच्या घरात, त्याच्या आत्म्याला विचारा तू काय करतोय समोरच्यासाठी. त्याने एवढा सन्मान बाहेरचा माणूस आहे, इज्जत मला म्हटले साहेब दो दिन का टाइम दो, का त्याचा पण मान नाही ठेवला आम्ही. हे मला कानात सांगतात सगळे माझ्या जवळचे, आताच बंद करा. अरे म्हणजे तुम्ही जा पळा, दोन दिवस त्याला वेळ द्या. अरे आमच्या सेन्स आहे ना, काम करता चोवीस तास, सगळे घटक बरोबर घेऊन काम करायचंय. म्हणजे कुठल्या गोष्टी धड करूनच जायचं नाही आयुष्यात. सगळ्या बाजून ढोल वाजव बसायचा आपला. अरे कशा सवय जाणार आपल्या, गरज काय या गोष्टीची?
चला
त्या पिंपरी पेंडल रात्री दोन वाजता कोण होतं? तू तरी होता का? नुसती काय मान आलो त्या कोण होतं सांगा बघू मला. गणेश तू होता का? मैतीला कोण होता?
कोणाचे
कोण होते सांगा ना.
शरद दादा.
तू होता तुझ्या गावचा, तू असा कॅमेरा घेऊन तू होता का?
कोणाचे कोणाचे हो कोण?
त्याला माहिती चांगलं विचार त्याला.
आता कुठे अपघात झाले?
हा हा.
तीन जणांना तीन जणांच्या मैतीला किती वाजता?
रात्री दोन वाजता.
काय बोलावं तुमच्या लोकांना.
बरं दादा, कॅमेरा बंद करा. बंद करा.
अरे असं नाही ना. अरे कुठल्या गोष्टी दोन्ही साईडने वाजवायचे. आम्ही काय जीवाचा हक्क लावले इथं?
नाही ना, चालू आहे ते सार्वजनिक ठिकाणी चालू आहे.
आम्हाला काय वाटतं तुम्ही तुमचं आम्हाला तुम्हाला तुम्हाला भावना नाही आमच्याबद्दल?
जाऊ तुम्ही नको बोलू, येईल तुमचा आवाज. तर या ठिकाणी अ, शरद सोनवणे अ, विद्यमान आमदार त्यांचा रागाचा कडेलोट झाला या ठिकाणी. अ, खरं तर हा रस्त्यावर अनेकदा अपघात घडलेले आहे. हा रस्ताच्या सुरक्षेच्या दृष्टीने टोल कंपनी कोणतीही उपाययोजना करत नाहीये. टोल कंपनीचं ॲम्ब्युलन्स देखील सेवेत नाहीये. अ, एक ॲम्ब्युलन्स आणि अ, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे खालून माळशेज घाटापासून रस्ता चालू आहे, तर तो आणण्यापर्यंत रस्ता चालू आहे. अ, एकच लेन त्या ठिकाणी सुरू आहे. असं असतानाही मोठ्या प्रमाणावर अ, या ठिकाणी टोल वसुली केली जाते. खरं तर पाहिले तरी एक लेन जर चालू आहे तर मग तुम्ही टोल तर अ, काहीतरी सवलत तरी द्या ना, पण असं काही न होता तुमची टोल वसुली सुरू आहे. या ठिकाणी जर अ, विनाकारण सिमेंटचे रस्ते करायचे आणि त्या सिमेंटचा रस्ता बनवायला करोडो रुपये खर्च येतोय, मग तोच अ, निधी अ, जनतेकडून टोलच्या नावाने अ, टोलची कालावधी वाढून तो लुटायचा, असेच धंदे. तर खरं पाहिलं तर या रस्त्यावर काही गरज नव्हती हे विनाकारण हे सिमेंटकरण करायची, अजून एक लेन वाढली असती. परंतु असं असतानाही काय चाललंय, ठीक आहे, शरद दादा सोनवणे आहे ते अजून चिडलेले आहेत. अ, काय झालं यामध्ये, जेव्हा आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळी त्या तिथं अ, बसलेल्या ज्या मॅडम आहेत, तुम्ही त्यांच्याकडे कॅमेरा रोल करा, त्या मॅडम आल्या आणि ते म्हणाल्या की तुम्ही आ- आ- आमच्या रोजगाराचं काय, टोल काय बंद करायचा नाही. तर आम्ही त्यांना अ, सर्व माहिती सांगितली होती का अ, शरद सोनवणे काहीतरी टोल अ, नाका हा बंद करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, परंतु ते देखील त्यांचा जरा बोलणं थोडंसं आरोगंट स्वभावाचं आलं या या ठिकाणी. आणि ज्यावेळी अ, शरद सोनवणे आणि यांचं हेच मॅनेजरशी व्यवस्थित कॉन्टॅक्ट सुरू होतं, म्हणजे बोलणं चालू होतं आणि मॅनेजर देखील म्हणत होते की या ठिकाणी टोल वसुली ही अ, करायला नव्हती पाहिजे, रस्त्याचं काम सुरू आहे, कबूल दिली असताना सुद्धा हा विषय तिथं मिटला होता. परंतु जे हे जे स्थानिक लोक जे आहेत अ, जे इथं आहेत, तर ती लोकांनी थोडासा वाद घालायला सुरुवात केली आणि त्यामध्ये शरद दादा थोडंसं ते आणि ते काय चुकीचं बोलले नाही, ता ताई हे बोलणंच त्यांना सांगत होते. मीडिया प्रतिनिधींबद्दल त्यांचा काहीतरी गैरसमज झाला आणि ते थोडंसं त्यांच्या भावना तीव्र झाल्या. त्यांची भावना काही चुकीची नाही आहे. या ठिकाणी जर रस्ता जर बंद असेल तर तुम्ही टोल वसुली कोणत्या कायद्याखाली करताय? रस्ता तर तुमचा सुरळीत जर चालू असेल, व्यवस्थित असेल, सेवा पण सुरळीत असतील तर करायला काहीच हरकत नव्हती. आणि आता याच्यामध्ये टोलचं कालावधी वाढवायसाठी हे सगळीकडं जर सरकारने कोणतं धोरण घेतलंय, जर हा सिमेंटकरण करण्यापेक्षा जर अजून एक ले लेन वाढवली असती तर काय अडचण झाली असती. परंतु जर तसं केलं तर मग कसं होणार, टोलची मुदत कमी होईल किंवा काही अनेक त्याच्यामध्ये भानगडी आहेत. कामं नाही केली तर ठेकेदारांचे घरची पोटं कशी चालतील, अर्थकारण कसं होईल, असं देखील आहे. आता आपण तिथं जाऊया नक्की काय आहे शरद सोनवणेंचा आता नक्की भूमिका काय आहे. त्यांनी तर दोन दिवसाची मुदत दिली होती, परंतु आता काय ते ॲक्शन घेत आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. कुठेही जाऊ नका तुम्ही. आपण शरददादा, आता पोलीस देखील आलेले आहेत. ओतूर पोलीस ठाण्याचे पोलीस देखील या ठिकाणी हजर झालेले आहेत. नक्की.
आ, तुमचा काय आमचा काय काय असं काय उठून येऊन जाऊन पाठीला वाजवायचा का?
हा नाही नाही आणि त्याच्यानंतर ओझरता झाला मॅटर पाटलांचा.
हा?
हे आजचा विषय.
तुम्ही का आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही का असेल तुमचं ते त्या प्रकरणात कोणची सगळ्या त्या पोराची चूक होती ना.
हा, ते आजचा विषय ना मला माहित काय, आजचा विषय नाही माहित मला, कालचाही नाही. आणि हा, पण साहेबांनी एखादं विषय.
नाही, मी आता झालंय मला काय.